श्री स्वामी समर्थ. कालाष्टमी प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातल्या अष्टमी म्हणजे कालाष्टमी, जी आठव्या दिवशी येते. या दिवशी भगवान भैरव यांची पूजा करतात आणि दिवसभर उपवास करतात. मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या कलाष्टमीला खूप महत्त्व आहे, कारण या दिवशी भगवान शिव भैरव रूपात प्रकटले होते. म्हणूनच कलाष्टमीला पूजा केल्यास हवे असेल फळ मिळते असे मानले जाते. त्यात मार्गशीर्ष महिन्यातली कालाष्टमी फार महत्त्वाची आहे. कालाष्टमी व्रत. एकदा श्रीहरी विष्णू आणि ब्रह्मा यांमध्ये विवाद झाला की त्यांच्यामध्ये सर्वात श्रेष्ठ कोण आहे. ते त्यांचं समाधान करायला भगवान शंकरांकडे गेले. त्यांनी एक सभा आयोजित केली. तेथे सगळे ज्ञानी, ऋषी, मुनी, संत उपस्थित होते. भगवान शिवने श्री विष्णूला आणि ब्रह्माजींना समजवले. श्रीहरी विष्णूंना भगवान शिवजीने सांगितले ते पटले, परंतु ब्रह्माजी संतुष्ट झाले नाही. ते भगवान शंकरांचा अपमान करू लागले. त्यामुळे भगवान शंकर क्रोधित झाले आणि त्यांनी रौद्ररूप धारण केले. भगवान शंकरांचे रौद्ररूप बघून सगळे भयभीत झाले. त्यांनाच भगवान भैरव म्हटले आहे. ते कुत्र्यावर बसले होते. त्यांच्या हातामध्ये एक दांडू होता. भगवान भैरवांचे रूप भयंकर होते. त्यांनी ब्रह्माजींच्या पाचपैकी एक डोके कापले. तेव्हापासून ब्रह्माजींना चार डोके आहेत. त्यांचे रूप बघून भगवान ब्रह्माजींना त्यांची चूक लक्षात आली व त्यांनी त्याची माफी मागितली. तसेच सगळ्या देवी देवतांनी आणि साधू संतांनी वंदना केल्यानंतर भगवान भैरव शांत झाले. या दिवशी दिवसभर उपवास व रात्री चंद्रोदय झाल्यावर भिंतीवर शेंदुराने शिव आणि चंद्र काढून त्याची पूजा करतात. या पूजेत आठ दिवे लावतात. आठ पात्रात वडे, पुऱ्या, पायस इत्यादी खाद्यवस्तू ठेवून त्याचा नैवेद्य दाखवतात. ही पूजा कालभैरव शिवची असते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.